नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. 23 तारखेला ज्या काही गोष्टी घडल्या, म्हणजे कोणत्या 23 तारखेला manoj jarange यांची बीडला 23ला इशारा, निर्णायक आणि निर्धार सभा होती. त्या सभेमधून निर्धार निर्णय काहीही झालेला नाही. मात्र तिथून पुन्हा एक तारीख वाढलेली आहे. म्हणजे अंतरवालीपासून तारकावर तारका, तारकावर तारका होत असताना दिसत आहेत. आम्ही बोलतोय ते मराठा समाजाला फार त्यांच्या जिव्हारी लागत आहे. खरं तर त्यांच्या भावना आम्ही समजू शकतो. आम्ही जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय असं त्यांना जरी वाटत असलं तरी आमच्या भावनासुद्धा त्यांच्यासारख्याच आहेत. म्हणजे इतके लाखो करोडोच्या संख्येनं लोक एकत्र येत असताना आम्ही काहीतरी बोलायचं आणि लोक अंगावर घ्यायचे, हे आमचा काही खोडसाळपणा नाही आहे. marathi Maharashtra पुराव्याशिवाय काहीही बोलत नाही, कुठलंही एकही पाऊल टाकत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. तरीसुद्धा काही मराठा समाजातील बांधवांना असं वाटतं की आम्ही सपशेल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये आहोत. आमची भूमिकासुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी प्रामाणिक आणि निथळ ट्रान्सपरंट आहे. मात्र ती कशा पद्धतीनं? कायदेशीर पद्धतीनं. सगळ्यात महत्त्वाची जी काही मागणी केली जाते ती आता डावलून संपूर्ण महाराष्ट्रात गेलेली आहे, ती बेकायदेशीर आहे असं कायदेशीर तज्ज्ञांना सांगितलेलं आहे. माझ्याच खालचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला 2 नंबरचा, तर तिथं ॲडव्होकेट विशाल कदम यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्या खाली जर पाहिलं तर जे अनेक दिवसांपासून कायदेशीर पद्धतीनं मराठा समाजाचा लढा लढतात त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, मराठा समाजाला फक्त मराठवाड्यापुरतं जर आरक्षण मागितलं तर टिकलं जाऊ शकतं, अन्यथा ते टिकणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये काय नेमकी भूमिका मराठा समाजाची आत्ता स्पष्ट करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये manoj jarange हे सांगतात की संपूर्ण महाराष्ट्राला कुणबी करा, तर ते शक्य नाही असं कायदे तज्ज्ञांना सांगितलेलं आहे. जे मराठा समाजाचे समन्वयक आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. खरं तर आता manoj jarange यांना सुद्धा विरोध होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही जे इंटरव्ह्यू केला भागवत तावरे यांचा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांनी एकीकडं समर्थन देणारे फोन केले तर दुसरीकडं विरोधकांनी सुद्धा आम्हाला फोन करून आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. शिव्यांची तर लाखोली वाहिलेली आहे. असो, काही हरकत नाही, शिव्या खायला आम्ही खंबीर आहोत. मात्र ती लोकं आता आमचं घर जाळणार आहेत. एक ऑडिओ क्लिप आहे. सदरील व्यक्ती सुशील कुमार आवटे नावाचा आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. त्याचं दुखणं आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीला याचं श्रेय मिळू देऊ इच्छित नाहीत, म्हणून त्याचा तो फोन होता. आणि तुम्ही नीट राहा, आमच्या देवाला काहीही बोलू नका, अन्यथा तुमची घरं जाळली जातील. जसं प्रकाश सोळंकेंचं घर जाळलं तसं तुमचंही घर जाळू, अशा प्रकारची धमकी या भारतीय जनता पार्टीच्या मराठा कार्यकर्त्यांना दिलेली आहे. ती ऑडिओ क्लिप तुम्ही एकदा ऐकून पहा.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, संग्राम दानवे साहेब, तुम्ही पत्रकार साहेब बोलताय का?
हो, बोलतोय.
हा साहेब, तुम्ही व्हिडिओ डिलीट का केली हो?
कोणते व्हिडिओ?
तुम्ही नारायण मराठा ग्रुपवर टाकली होती, ती डिलीट का केली?
मी नाही डिलीट केली.
तुम्ही डिलीट केली साहेब, असं काय करता?
नाही नाही नाही, मी कुठं डिलीटच केली नाही, टाकली नाही मी.
आमचं म्हणणं आहे, त्या भागत तावरेला आहे ना, किती किती शहाणा आहे ना तो, त्याला त्याची झक तिकडेच मार म्हणावं.
हम्म. हम्म. हम्म.
जरांगे पाटलावर जर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात की त्याची लायकी नाही.
त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले त्याचे उत्तर द्या ना तुम्ही सगळे मिळून.
मी देतो ना उत्तर. त्याला दुःख, त्याला त्याला त्या ऐका ऐका, त्याला दुःख काय माहिती का?
हा, त्या उद्या बीडला या. हा. हा.
भाजप सगळे प्रश्न सोडवायला लागले मराठा समाजाचे, म्हणून त्याला दुःख आहे. शरद पवारचा लाल चाटे आहे तो.
अर्थात मग तुम्ही भाजपचे माणसं आहेत.
हा, आम्ही भाजपचा काय संबंध आहे?
<laughs> मग
भाजप का देशाचे नागरिक भाजपच्या बाजूने बोलू शकत नाहीत का? कार्यकर्तेच बोलू शकतात का?
नाही बोलले ना, मग आम्ही कुठं म्हणतो काय भाजप.
EWS आरक्षण कोणी दिलं? आता माझ्या प्रश्नाचे उत्तर पाहिजेत मला, माझ्या प्रश्नाचे उत्तर पाहिजेत मला.
कुठे ते, कुठे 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 EWS आरक्षण कुठे
आता EWS आरक्षण कोणी दिलं? कोणाला दिलंय?
कुठे? आता तुम्ही म्हणले ना कोण दिले,
कोणी दिलं? भाजपने दिलं ना.
कुठे आहे मग ते आरक्षण?
हा, कुणबी प्रमाणपत्र कुणामुळे मिळाले?
EWS मध्ये येतं का ते?
कुणबी प्रमाणपत्र कुणामुळे मिळाले मला एवढं सांगा.
नाही नाही, EWS मध्ये येतं का ते?
शरद पवार मराठा समाज EWS मध्ये आहे.
कोण? हा, मग कुठे आहे ते EWS आरक्षण?
कोण म्हणतं नाही?
कुठे आहे मग ते?
कोण म्हणतं?
अहो कुठे आहे मग सांगा ना, कोणाला मिळतंय त्याचा फायदा?
सगळ्यांना मिळतंय. 8.5% लाभ मराठा समाजाला मिळालाय.
कधी मिळालाय?
8.5%. शरद पवारांनी एक GR काढलाय का?
मग आताची मागणी काय आहे जरांगे पाटलाची?
जरांगे पाटलांची मागणी 50 आम्हाला बसवा OBC मध्ये म्हणून. का वादाला का तोंड फोडता उगाच उगाच?
त्याचा काही संबंध नाही. जे मुद्दे उपस्थित केले त्याचे उत्तर द्या ना तुम्ही.
उपस्थित त्याची लायकी नाही त्या भाडव्याची, जगवतोय तो कुत्रा देव.
<laughs> चला ठीक आहे, ओके.
मार खाईन तो 2-3 दिवसात, बघा तुम्ही काय होतंय ती.
चला चला, ओके.
हा मग, आणि तुम्ही कशाला त्याची बाजू लावून धरता?
आम्ही कशाला बाजूला लावून धरतो, आमचं काम आहे ते, आम्ही बोलून घेतो.
हा, अहो त्याची लायकी का तेवढी? त्याची जर लायकी अशी नसतं नोकरी लागला पत्रकारी काही केली असती का लोकांच्या तुकड्यावर जगणारा धनंजय मुंडेच्या
हम्म. चालेल
आणि शरद पवारच्या तुकड्यावर जगणारा तो कुत्रा आहे तो.
चालेल.
तुम्हाला सांगतो, तुमच्यासारखे पत्रकार नीट राहा. 50 वर्ष वाटोळ केले समाजाचं तुम्ही, तुमच्यासारख्या लाल चाट्या लोकांनी.
हे बघा, आपण पातळी सोडून बोलू नका.
तुमच्या पातळी सोडून तुम्ही बोलायला लागले. तुम्ही समाजात का ते निर्माण करता?
आमचं काम आहे, आम्ही आमच्या चांगल्या शब्दामध्ये बोलतो आहोत.
काय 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 ताप काय काम आहे तुमचं? तुम्ही राहता का 15 दिवस उपाशी?
तुम्ही पातळी सोडून अजिबात बोलू नका.
तुम्ही उपाशी राहता का 15 दिवस?
आम्ही तुम्हाला प्रेमाने बोलतो आहोत, चांगल्या शब्दाने बोलतो आहोत, प्रेमाने बोलतो आहोत, गोडीने बोलतो आहोत.
मी सांग मग माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. पत्रकार आहात ना तुम्ही, तुम्हाला
आम्हालाही तोंड आहे, मात्र आम्ही घाण करत नाही.
खूप मानत होतो मी आजपर्यंत.
आम्ही प्रेमाने आणि चांगल्या शब्दामध्ये बोलतो.
तुम्हाला खूप तुमच्या सगळे व्हिडिओ मी ऐकत होतो.
तुम्हाला चांगल्या शब्दामध्ये बोलता येत नसेल तर तुम्ही बोलू नका.
हा ऐका ऐका, माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्या आता तुम्ही.
तुम्हाला फार राग येत असेल तर तुम्ही थेट कारवाई करा पोलिसांमध्ये. कसले प्रश्न तुमचे? प्रश्न उत्तर काय प्रश्नाचे उत्तर आहे तुमच्याकडे?
काय काय तुम्ही जसे त्याला विचारता तसे मला विचारा, मी येतो उद्या बीडला.
काय प्रश्न आहेत? काय प्रश्न तुमच्याकडे काय प्रश्न आहे? तुम्ही काय फायद्याचं काम केलं आणि कुणाचं काय केलंय सांगा.
मी सांगतो, हा सांगतो ना, सांगतो ना, सांगतो ना.
काय सांगा?
मराठा समाजाने आरक्षण दिलं होतं, कुणी घालवलं?
कुणी घालवलं, कसं घालवलं तुम्हाला माहित आहे का?
महाविकास आघाडीने घालवलं. कसं घालवलं ते तुम्ही मनानेच काय का दिलं आता अहो
मग आता परत का दिलं नाही? पर त्यांनी घालवलं तर आता देऊन टाका म्हणाव. केंद्रात मोदी आहेत, राज्यात मोदी आहेत, देऊन टाका म्हणाव. का देत नाहीत ते?
क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली ना आता.
क्युरेटिव्ह पिटिशन 30 मराठा समाजाचे तरुण मेले त्यावेळेस दाखल करून घेता का?
कोण म्हणलं 13% आरक्षण मिळणार?
हा, आतापर्यंत आरक्षणाच्या मागणीसाठी किती आत्महत्या झाल्या तुम्हाला माहित आहे का?
13% आरक्षण पवार साहेबांनी हजारो हजारो लोक उद्ध्वस्त केले.
ते पवार तिकडे जाऊ दे, ते कोण पवार आहे त्याला ओळखत नाही मी.
हो हा मग मग तुम्ही कशाला उगाच वादग्रस्त विषय काढता समाजात?
पवार जाऊ दे, ते कोण ओळखत नाही, ते पवार कोण कोण मी ओळखत नाही कोणाला.
देवाई जरांगे पाटील त्यांच्याविषयी बोलायचं नाही, तुमची लायकी नाही पत्रकारची.
तुम्ही प्रश्नाची उत्तरं द्या. आतापर्यंत आत्महत्या मराठा समाजाच्या झाल्या, आतापर्यंत मराठा समाजाच्या आत्महत्या झाल्या असताना सुद्धा काहीही कुठल्याही प्रकारची प्युरिटी पिटिशन दाखल करून घेतली नाही.
तुम्ही तुमची काय सारथी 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 काय करतील ते? काय करतील ते? ते काय?
मोर्चे आंदोलनं झाली, लोकांची आत्महत्या करायला लागले त्यावेळेस क्युरिटी पिटिशन दाखल करून घेतात का?
हा हा मोर 16% आरक्षण दिलं होतं, तुम्ही नका सांगू ते.
कुठे गेलं ते आरक्षण 16%?
तुम्ही महाविकास आघाडीने घालवलं ते त्याच्यावर बोला ना तुम्ही.
कोण म्हणलं आणि कसं घालवलं सांगा कायदेशीर पद्धतीनं.
त्या तावरेला म्हणा तुझी लायकी आहे का तेवढी बोलायची?
नाही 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 नाही, कशा पद्धतीने घालवलं ते सांगा ना.
सारथी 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 सारथीची स्थापना कुणी केली?
सारथीमध्ये काय झालं आतापर्यंत सांगा.
कुणी? अण्णासाहेब पाटील. अण्णासाहेब पाटील कुणी स्थापन केलं महामंडळ?
सारथीची नाही, सारथीला आता किती अहो ते विनायक मेटे साहेब आत्मा ते शेवटी गेला माणूस, पण सारथीला निधी मिळवून दिला नाही.
काय? हा तो अपघात झाला तो, तुम्ही त्याला नका मध्ये कुठे बोलू.
हा, शेवटी माणूस गेला, तो भेटून भेटून भांडून भांडून गेला.
आमचं म्हणणं आहे त्यो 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 भागवत तावरे ना 24 तास शरद पवार शरद पवार करीत असतो.
अहो ते भागवत तावरे आणि ते शरद पवार तुमच्या पुरतं बोला आता, तुमच्या पुरतं बोला ना आता, आता तुमच्या पुरतं बोला.
हा मग तुम्हाला काय गरज आहे त्यांना लायकाची मुलाखत लावायची? तुम्हाला त्याची त्याची मुलाखत लावायची काय गरज आहे तुम्हाला?
विनायक मेटे हे शेवटपर्यंत मराठा आरक्षणासाठी लढले.
कुठं कुठं भारतीय जनता पार्टीने EWS आरक्षण दिलं, भारतीय जनता पार्टीने मराठा आरक्षण दिलं होतं 16%, महाविकास आघाडीने घालवलं.
भारतीय जनता पार्टीनं काहीही फायदा केला नाही जसं तुम्ही त्यांना सांगत आहे तोपर्यंत. हा, मग कुठे ते आरक्षण मग दिलं होतं तर? बरं, अहो घालवलं तर आता देणं वापस झालं ना 10 वर्ष महाविकास आघाडी मोदी सरकारला.
मग देणार आहेत ना आता क्युरिटी पिटिशन स्वीकारली म्हणजे आम्ही देणार आहेत ना, आम्ही देणार आहेत ना 24 तारखेला.
कधी देणार आहेत कधी?
कोण? मी कार्यकर्ता नाही, मी एक शिक्षक आहे तो सांगतो. आणि उद्या भेटणार आहे तुम्हाला मी.
अहो शिक्षक असला मग तुम्ही भारतीय जनता पार्टीची बाजू कशाला घेता मग?
का जे सत्य आहे ते बोलतो आम्ही.
कशाची?
50 वर्ष गुलामीत घातलं मराठा समाज शरद पवार, त्याच्यावर बोल ना.
कुणी घालला मरा, कुणी घातला?
काँग्रेसनी बरबाद केला मराठा समाज.
मग काँग्रेसला भांडा ना,
मग तुम्ही का तुम्ही वादग्रस्त मुद्दे होता. तो 24 तास स्वतःला रवीश कुमार समजतो तो स्वतःला, तो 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 स्वतःला जातो मुसलमानाच्या इथं जाऊन हे करतो.
काँग्रेसला भांडून मग भाजपची तरफदारी करता का? अहो ते कुणी का समजेना, मला काय घेणं देणं नाही त्याचं. तुम्ही फोन त्यालाच लावायचा ना, मला फोन केला का नाही तुम्ही?
अहो ते 24 तास भाजपच्या विरोधात बोलतो, आग बघतो.
अहो तुम्ही मला फोन केला का नाही? मला माझ्याच प्रश्नाची उत्तर द्या ना.
त्याचं काय, त्याचं दुःख काय माहिती का? त्याचं दुःख सांगतो संग्राम धनवे साहेब की मराठा समाजाचा प्रश्न भाजपच्या काळात सुटणार हे त्याचं दुःख आहे.
त्याचं काही बी दुःख असू द्या, पण त्याचं अहो त्याचं काही बी दुःख नाही कुठला.
हा, आणि तो टोले खाईन, टोले टोले मराठा समाजाला लागलेला तावरे कलंक आहे, कलंक तो तो तावरे ना.
अहो मराठा समाजाचा प्रश्न भाजपच्या काळात जर सुटणारा असताना तर आतापर्यंत सोडला असता. आतापर्यंत अहो भाजपला सोडवायचं असतं तर आतापर्यंत आत्महत्या होऊ दिल्या नसत्या.
अहो त्याचे सत्ता ज्यावेळेस, हा बरं, तावरे संग्राम धनवे साहेब, आता तुम्ही ऐकून घ्यायचं.
मग का सोडलेला नाही ते प्रश्न सांगा. हा हा.
ज्यावेळेस भाजप सत्तेत होतं त्यावेळेस सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकलं होतं.
अहो मग कुठे घालवलं आता? सुप्रीम कोर्टात 10 वर्ष आहे ना भाजप आता, सांगा ना.
तुम्ही बाजू मांडली नाही व्यवस्थित. तुमच्या महाविकास आघाडीचा माणूस तो वडेट्टीवार काय बोलत होता माहिती का?
अहो ते महाविकास आघाडीत राहू दे, तेल राहू त्या महाविकास आघाडीला तुम्ही.
वडेट्टीवार काय बोलत होता माहिती का? गायकवाड आयोग बोगस आहे.
अहो ते जाऊ दे ना, आता मला काय म्हणायचंय, अहो महाविकास आघाडीत जाऊ द्या, आता भाजप सत्तेमध्ये ना केंद्रात राज्यात, अहो द्या ना म्हणा आता 16% वाढून, मग का देत नाहीत?
गायकवाड आयोग बोगस आहे असं वडेट्टीवार बोलला होता. मग आता झाले ना, आता 24 तारखेला आहे ना क्युरिटी पिटिशन, 24 तारखेला आहे ना निकाल त्याचा, 24 तारखेला आहे ना.
कशाचा निकाल आहे? लोक मेल्यावर निकाल देता का?
तुम्ही निकाल देता का म्हणजे? अहो तुम्ही पत्रकारिता जर चलत नसेल तर रोज ग्रामीणच्या कामाला जा ना, पण लोकांच्या काय भांडला होता?
अहो लोकांच्या आत्महत्या होईपर्यंत कशाला ठेवता?
जरांगे पाटील हा देव आहे, मराठा समाजाचा देव आहे जरांगे पाटील.
तुम्ही सांगितलं ना भारतीय जनता पार्टी देणार म्हणून.
त्यांच्याविषयी तुम्ही दोन कुत्र्यांनी भोकू नये, तुम्ही दोन कुत्र्यांनी ना भोकायचं बंद करा. मार खातान, मार खातान.
हे बघा, आम्ही आम्ही तुम्हाला मार खायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील, 10 जन्म घ्यावे लागतील तुम्हाला आम्हाला मार द्यायला.
हा हा, तुम्ही त्या माणसाविषयी नीट बोला, दुसऱ्या विषयावर तुम्ही दुसऱ्या विषयी फडणवीस विषयी बोला, कोणाविषयी बोला, तो देव आहे, समाजाचा देव आहे तो, देवाविषयी नीट बोला, त्याला राजकारणाशी जोडू नका तुम्ही.
हा, तुम्ही कुणीही असाल, कुठल्याही पार्टीचे माणसं असाल, कुठल्याही पक्षाचे माणसं असाल, तुम्हाला तुम्ही कोणत्याही पार्टीचे असाल आणि कुठल्याही पक्षाचे असाल तर आम्हाला मार द्यायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील.
पण अहो 18 दिवस उपाशी राहिला तो, भाजपला सांगून उपाशी राहिला का? त्या भागवत तावरेला माझा सवाल आहे, 18 दिवस तो माणूस उपाशी राहिला, 18 दिवस तो माणूस उपाशी राहिला, तो भाजपला विचारून राहिला का?
ते ठरविलं ना आम्ही बोलू नंतर काय असेल ते. अहो ते काय आम्हाला घेणं देणं नाही, तुम्ही तुमचं बघून घ्या.
तुम्हाला काय घेणं नाही, तुम्ही तुमची तिकडे तुकडी जागा ना, दुसरीकडे जागा ना, रोज ग्रामीण कामाला जा ना.
अरे तुम्हाला काय घेणं देणं, आम्ही काही करू.
तुम्ही आमच्या देवाविषयी नीट बोलायचं.
कोण देव ना आम्हाला काय माहित नाही, तुम्ही तुमच्या देवाच्या गळ्यात बांधून फिरा.
अरे तुमच्यासारखे कुत्रे आहेत ना मराठा समाजातून वाटोळ झालं ना मराठ्याचं.
अरे जा, चला चला जा, तुमच्यासारखे कोलतो आम्ही, चला नाही का.
हो ना, तुमचे सगळीकडे व्हायरल करायला व्हिडिओ होते, आता बघा काय होते ती.
अहो तुमचे कोल व्हायरल करा नाही तर काय बी करा रे, जा.
तुम्ही तुमचा सगळा अहो सोळंकीसारखे आमदाराची घर फोडायला जाळायला लोक भ्यायना, तुम्ही काय आहेत रे तो कुत्रे, तुम्ही आहेत काय कुत्रे तुम्ही?
तुम्हाला काय बांधून भारे बांधून विकायला न्यायचे तर न्या. हो हो न्या न्या न्या, तुम्हाला काय बांधे बांधून विकायचे तर न्या.
हा, तुम्ही नीट राहा आणि त्या भागवतावर नीट सांगा, माझा नंबर द्या त्याला, माझा नंबर द्या त्याला.
अरे जा यार तुम्ही जा, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, जा.
हा, आणि पत्रकारिता करा तुम्ही, समाजात भांडण लावू नका.
काय करायचं ते करून घ्या.
जरांगे पाटलाविषयी नीट बोला, जरांगे पाटलाविषयी नीट बोलायचं.
अरे जा यार, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या यार तुम्ही जा. अहो तुम्ही नीट बघून तुम्हाला घ्या, आम्हाला अधिकार आहे, आम्ही बोलणार.
तो देव आहे आमचा, तो आमचा देव आहे. तुम्हाला काय काय देव अधिकार आहे का?
तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, जा. तर अशा प्रकारच्या धमक्या आम्हाला दिल्या जात आहेत. खरं तर marathi maharashtra रोखठोक आणि स्पष्ट आणि पारदर्शक पद्धतीने बोलत असते आणि मांडत सुद्धा असते. कुठल्याही धमकीला आम्ही घाबरणार नाहीच आहोत. मात्र अशा प्रकारची लोकं समाजामध्ये असतील तर त्या समाजाची दिशा आणि दशा या सगळ्या गोष्टी चाचपणी किंवा मग फार बारकाई बघण्याच्या गरजेच्या गोष्टी आहेत. समाज कुठल्या दिशेने जातोय, त्या दिशेने जात असताना समाजामध्ये कशा प्रकारची लोकं आहेत हे चाचपणी केलं गरजेचं आहे. गेल्या 4 महिन्यापूर्वी manoj jarange यांना सांगितलं होतं मी, तुमच्या आसपास असणारे लोक हे चाळणी लावून चाळा आणि ते स्पष्ट बोलणारे, खरं बोलणारे, योग्य माहिती देणारे असतील तर त्यांना सोबत ठेवा. मात्र त्यांनी तसं केलेलं नाही आणि खरं तर मराठा समाजाच्या या लढ्याला आता महाराष्ट्रातून विरोध केला जातोय. 100 आणि शेकडो फोन मला आलेले आहेत की आम्हाला बोलायचं आहे. वेळ आल्यानंतर त्यांना सुद्धा marathi maharashtra स्क्रीनवर आणलं जाणार आहे, निर्भीडपणे आणलं जाणार आहे. भले आमची घरं जाळली, आम्हाला गोळ्या घातल्या, काहीही केलं तरी सत्य बोलल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. म्हणजे एकीकडे एखादा समाज फार मोठ्या संख्येनं आहे आणि तो एकत्र आलेला आहे म्हणून ते जरी चुकीचं करत असले, त्यांच्या समाजाला सुद्धा ते अंधारात ठेवत असले तरी आम्ही काही बोलायचं नाही तर हे अजिबात चालणार नाही. कायद्यानं आणि संविधानाने आम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार आम्ही कोणालाही हिनावून घेऊ देणार नाही. आमचा अधिकार आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही हे तितकंच ठामपणे आणि निश्चित सांगायला मला अजिबात भीती वाटत नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. शिव्या दिल्याने काहीही होणार नाही. प्रतिक्रिया चांगल्या द्यायच्या असेल तर द्या, नसल्या द्यायच्या तर नका देऊ. मात्र शिव्या देऊन काहीही होणार नाही. आम्हाला तुमचा काहीही फरक पडत नाही, तुम्हाला अजिबात आम्ही घाबरत नाही. स्पष्ट आणि एकदम स्वच्छ शब्दामध्ये सांगतो, आम्हाला तोंड आहे मात्र त्यातून आम्हाला फार चांगलं बोलायला आवडतं. शिव्या द्यायला अजिबात आवडत नाहीत. शिव्या दिलेल्या लोकांची कशा प्रकारची किंमत केली जाते हे सोशल मीडियावर मी नव्यानं सांगायची गरज नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी कशा वाटल्या, मी काय चुकीचं वागलो आहे, स्पष्ट बोलल्याशिवाय काहीही होणार नाही, त्यामुळे स्पष्ट बोललो. आणि यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.